बस हा बाबू, बस हा सोन्या, मी संध्याकाळी येते हा बाबू. बस हा बाई माझी सोनू, बस हा. लय बाबू हुशार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. काय बोलतो? बरं बरं, भरा भरा. आज पण कालच्यासारखं आपल्याला कांदे काढायचे, उपटायचे कांदे. माझ्या आधी ते लोक काढायला गेले, आता मी जाते. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय. खाली अशी लिंब वेचलेत आपण, ह्यातली लिंब वेचलेली आहेत. आपली ही लिंबोणीची आज वेचलेत लिंब. का तिथून आम्ही आज लिंब वेचली घेतली. कसं उंच माणूस आहे ना त्याचं काम नाही, जो उंचीला कमी आहे ना ते पटकन वाचतात, असं टुपटुप वाकायचं खाली आणि याचायची लिंब अशी अशी लिंब आहे. मोठी झाली लिंबोणी, काही वाळली ह्याची, वाळून लाकडं झालीत काही. आतमध्ये काय वाटत नाही असं उन्हाळ्यामध्ये आतमध्ये बघा एकदम छान बास टाकून बसायसारखं आतमध्ये. बघा काळ कुठ्ठा अंधार, आतमध्ये कसं वाटतंय बघा. दिवस असल्यावर सुटतात बघा. आपण देतो आपण 5:30ला, पण अशा दिवसाला काय इथपर्यंत जाऊस तर दिवस जातोय. पण आज आहे ना आपली गाडी आली आपल्याला घ्यायला. आपली गाडी आली बघा आपल्याला घ्यायला. बघा स्वेटर वगैरे घालून गाडी आली आपली, थंडी वाजते.
पर्स घ्या नेत नाही का?
अरे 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 अरे, येऊ नको रे गाडी गाडी. बाबू, गाया बांधल्या इकडे आणि ह्या माझ्या शोन्या बाबू, एका जागी बस ना. अरे बाबा, काय होतंय तोंडाला? एका जागी बस. आता आले मित्रांनो शेतामधनं आणि आंघोळ पण झालेली आहे आपली. आंघोळ झालं, म्हटलं आता चहा घ्यावा. आज एक गंमत झाली, मोबाईलच हरवला. म्हणजे मला मला कळलं नाही आहे. आम्ही तुरी अशा जमा करत होतो, दुपारपर्यंत कांदे झाले उपटून, मग तुरी जमा करायला घेतल्या. मग मी म्हटलं जरा वॉशरूमला जाऊन येऊ, त्या मामींना घेऊन गेले मी. तर म्हटलं माझ्या मोबाईलसारखा मोबाईल कोणाचा आहे इकडे आज सेम कवर. म्हटलं आपण बघावं, गंमत करावं, कोणाचा हरवला असं. तर मी उचलून बघते तर माझाच मोबाईल पर्स खाली, पर्समध्ये केव्हा पडला कळालंच नाही. आता म्हटलं उद्यापासून मोबाईल न्यायचा नाही बाबा. बाबू, ए बाबू, हातपाय धुतो, आंघोळ घालते उद्या तुला, थांब. आपल्या ब्रुनोला आंघोळ घालावं लागेल आता उद्या. तो हातपाय स्वच्छ करतोय बघा. दुपारी ऊन लागतंय भयंकर आणि दिवसभर गरम. दिवस सकाळ संध्याकाळ थंड.
काय म्हणले?
काय नाही, हा भुंकत होता.
भुकायला मात्र कुत्री येते, माणसं येते जाते.
तिकडे लांडगे भरपूर आहेत त्या शेतात त्यांच्या तिकडं. 3-4 लांडगे म्हणे सांगत होती माणसं तिकडं.
लांडगं काय होते कुत्र्यात?
पण शेळ्यांना भीती वाटते ना.
शेळ्यात का आपल्या?
ब्रुनो ये, आपला व्हिडिओ चालू आहे, चल इकडे ये, चल लवकर, चल लवकर ये, वरती ये, चल इथं वर ये. असा आपला व्हिडिओ चालू आहे. इकडे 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 बघ, इकडे इकडे, हा इकडे. <laughs> ए भाई जरा देख के चल, ए भाई जरा देख के चल. थांब, मला चहा पिऊ द्या, मग प्रेम कर माझ्यावर चहा पिल्यावर. अरे बाबू रे, माझ्या लाड करतोय सोनं. बाबा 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 ब्रुनो, मग मी बोलूनच चुकी करते मग तुला.
याला गुप्प नाही होय, असं बांधलंय काय?
हा तसं बांधा त्याला. जास्त जास्त तेवढे तेवढे छोटे छोटे कसे करायचे?
काय?
मोठी मोठी जुडी करायची, एवढे कांदे चांगले.
छान आहे, बघ मोठी मोठी. बाबा, तर आलं पाहिजे का नाही?
ए भाई, जरा देख के चल, आगे भी नहीं पीछे भी, दाएं भी नहीं बाएं भी, ऊपर भी नहीं नीचे भी नहीं. ए भाई, इधर देख, इधर देख, इधर देख. Good evening guys, how are you? कसे आहात? चहा नाश्ता झाला का तुमचा? चला बाबा, बसून नाही जाऊन आपल्याला चिवडा करायचा आहे आपल्याला. आज 3-4 दिवस झाले चिवडा गुरुवारपासून आणून ठेवली कोथिंबीर, आता उद्या 8 दिवस होतील. बाजूला हो. पुन्हा मला हात धुवा लागतील. हा असं केलं ना मला पुन्हा हँडवॉश करावं लागेल व्यवस्थित सगळं. याला एक आवाज द्या, बाबा तू काय मटण खातो? थांब ये. मारू कसे. चला,
मी तुम्हाला खूप मिस करते.
हे पहा, हळद मीठ मिरची टाकून पोहे भाजून घेतले.
आम्ही इथे आहोत, पण तुमच्या आम्ही अपूर्ण आहोत.
कांदा हे आणि बघा, हे एवढीशी पिठी साखर टाकते थोडीशी, ही
बऱ्याच दिवसांपासून आम्ही अपूर्णातच जगतोय.
चिवडा खरट लागत नाही. तर फरसाण टाकते याच्यामध्ये.
माझ्या पाठीवरचे ते
आता हे सगळं एकत्र करणार आहे मी, बराच वेळ एकत्र करते. आणि हे पहा, कोथिंबीर अशी तळून ठेवली कडक करून एकदम.
पाणी घ्या ना.
हे नंतर टाकायची, चुरा होतं म्हणून. आणि हे कढीपत्ता पण नंतर घालायचा. आता याला एकत्र करून घेते.
पायरी होत्या आणि सगळे एकत्र जगायचो. आमच्या मायग्रेशन.
शेंगदाणे आणि खोबरं घातलं नाही, मला आवडत नाही. हा भडंग चिवडा आहे, ह्याच्यामध्ये अख्खं लसूण पण तळून घालतात, पण मी लसूण घातला नाही. आपल्याकडे जास्त लसूण नाही आहे आणि मला वेळच नाही आहे लसूण सोलायला.
मग
आता आपल्याला इकडे तिकडे जावं लागतं, मग हा टाइमपास संध्याकाळी
हॉस्टेलला
छोट्याशा भूकसाठी.
आधी ज्योती होती, मग मोहनची मावशी. इथे एकट्याने राहायची कधी वेळ नाही आली मग. लग्न होऊन तुमच्यासोबत या घरात आले. इथे झोपताना तुमच्या सहवासानेच झोप लागायची.
फडकू नको रे ब्रुनो शेठ.
तुमच्या आवाजाने सकाळी जाग यायची. आणि तुम्हीच झोपताना तुमची माझ्या
कोथिंबीर कढीपत्ता पण टाकलाय, आता मिक्स करायचं आहे आपल्याला.
वाटायचं. तुम्ही तर बंगल्यावर राहता, मग
कापली नाही कोथिंबीर, आता ही एकदम चुरगळल्यासारखी होते, अशीच अशी पण होणारच आहे.
खाली घास नाही उतरायचा तरी जेवायचं. ह्यालाच हत्यार बनवलंय. माझ्या झोपीवर राहून ते कुणाच्या
ह्या तयार आहे चिवडा. बघा कसा झालाय, चविष्ट असा खमंग चिवडा. खसखस आणि हिंगाची पण फोडणी घातली, फक्त मी बडीशेप घातली नाही. ते म्हणाले घालू नको, म्हटलं ठीक आहे. पोह्याच्या चिवड्याला बडीशेप पण घालते,
तेवढं पुरेसं
मला आवडते फोडणी घालायची फोडणीमध्ये.
मला सुटते.
8:30 वाजले मित्रांनो, जेवण केलं आणि चिवडा पण करून ठेवलेला आहे आपल्याला. आपण 2 किलोचा चिवडा केला, त्याच्यामध्ये पावशेर मक्का पोहे, अर्धा किलो, जवळजवळ 3 किलोचा झाला फरसाण वगैरे मिळून 3 किलो. याच्या इकडे आज ना काटा रुपलेला आहे, याच्या इथे काढला मी.
काय रे सत्या, काय झालं, थांबलंस का?
झोपलाय, मी इकडं पाय केले आणि ब्रुनूच्या ना पोटात ना आपण एक काटा काढला बरं का. असं ते जे कुसळाचे काटे वगैरे असतात. आणि हे बघा, मी नंतर दाखवते तुम्हाला तिथे बेडमध्ये बसल्यावर चांगलं त्याला रक्त चाललं इथे. असा काटा काढला ना, नाचकानानेच मला काढावा लागला. इथेच होता बघा पोटापाशी इकडे त्याच्या, मी नाचकानाने काटा काढला. लेकरू झोपले माझा आता शांत, पण लेकरू काय लय शहाणं नाहीये. ते बघा त्या घरामध्ये किती पसारा केलाय बघा लेकराने. बघा ते कागद ना जरा पण ठेवत नाही, म्हटलं तर हा कागद आपल्या चिवडा वगैरे न्यायला लागेल. हे बघा कागदाच्या कशा चिंदड्या केल्यात बघा, पूर्ण कागदाच्या चिंदड्या केल्यात त्यांनी. काढून बिडून टाकले यांनी, सगळं काढून टाकले. आणि आता इथे शांत राहिले बघा, शांत झोपलाय. पण ठीक आहे, असू द्या, झोपू द्या. हा झोपणं पण महत्त्वाचं आहे. आमच्या डोक्याला ताप होतो, नाही तर अजून तासभर त्याची मस्ती चालेल. अरे अरे मी थकून जाते, वाका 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 करतो नुसता असा, हा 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 जाम मेहनत करतो. सगळं काम हाच करतो, आम्हाला काहीच येत नाहीये. झाडून काढताना बघायला पाहिजे सकाळी, असं वाटतं इकडे इकडचं आपण केर काढलं की इकडे, इकडचं केर काढलं की लगेच तिकडे जातो. आणि आपण म्हटलं ना, जा रे बाबू बस मला करून दे, नाही तोच करणार. मग आपले आपले आपल्या हातातनं झाडणी घेतो. पण ते उठून बाहेर जातात ना, मग मी झोपलेली असते ना, तो उठून जाणार नाही माझ्याजवळ. जोपर्यंत मी बाहेर जात नाही तोपर्यंत बाहेरच जात नाही. आणि मुलं आली ना घरी, मग ते मुलं झोपलेले असतात ना 8 8:30 वाजेपर्यंत, हा पण 8 8:30 वाजेपर्यंत 9 वाजेपर्यंत बाहेरच येत नाही, तिथेच बसतो आपण उठेपर्यंत. त्याला फार ज्ञान आहे हो माझ्या बाळाला, फार ज्ञान आहे त्याला, फार म्हणजे फार ज्ञान आहे त्याला. एखादा आपलं मुलं असतं किंवा आपण असतो, आई हात पण लावून दिला नसता का, नको काढू. पण मी किती वेळ त्याला अशी अशी करते अशी करते, त्याने कोई नाही कोई नाही गेलं. शेवटी मी म्हटलं नक्की काटा आहे, नाचकान घेतलं, किंचित होता असं धरून दोनदा उपसला असं चांगला अर्धा इंच आतमध्ये रुपलेला काटा. थोडंसं त्याचं लाल झालंय, रक्त आलं की समजायचं आतमध्ये काटा नाही आहे.
फार पळतो ना, फार पळतो, फार पळतो. पेडेगिरी खात नाहीये. आता मी ना मुंबईला गेले ना, याचं भरपूर खाऊ आणते याला. शांत बाबूला माझ्या असू द्या, बापू माझा शांत झोपलेला आहे. आता 9 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. मला हे कंटाळा आला तर पण काय झोप येत नाही आपल्याला, कंटाळा आला तरी पण झोपणं पण गरजे, दुपारी झोप नाही काय नाही. आत्ताच फोन आलेला भावाचा, त्यांनी उद्या पण बोलवले. असतं काहीतरी आपण थोडं थोडंसं करत करत राहायचं. म्हटलं ठीक आहे बाबा येते, आपल्याला पण ते येतील मदत करायला, काय असेल तर बघू नंतर आपण. आपली पण ज्वारीला आमची काढायची होईल पटकन, काढायची खोडायची, एक एक दिवसात असो 2 दिवसात असो. ब्रुनोला काय जखम झाली की माझ्या जीवाला लागतंय नुसतं. जगदंबे माझ्या बापूला सुखात ठेव माझ्या ब्रुनोला शांत. त्याचं आज पोट नाही भरलेलं, कारण का त्याचं संपली ना त्याची भाजी. आम्ही बटाट्याचा रस्सा केला, बटाटे बटाटे खाऊन घेतो, पोट भरतो, जेवतच नाही. आता त्यांनी बटाट्याची भाजी खाल्ली ना, उद्या नाही खाणार. उद्या ना असं बघेल, असं ताट फेकून देणार, असं <laughs> पळून जातो तो, लय आगाऊपणा करतो. आणू त्याला आम्ही उद्या काहीतरी. अंडी खात नाही. एकदा अंड्याची पोळी केली ना, तो पोळी करून ते भातात कशात टाकतात ना मग खातो. परत अंड्याचा रस्सा जरी केला तरी खात नाही. एकदा मी त्याला बोंबील आणलेले बरेच जण ठेवलेले, त्याला 2-3 2-3 काड्याचा बोंबलाचा रस्सा केला तरी तो खात नाही, फक्त बोंबील बोंबील खातो. असा आमचा भ्रूण आहे. मासे वगैरे खातो, पण मला भीती वाटते काटा बिटा गुतला नरड्यात तर कुठं बसता हात घालत त्याच्या घशामध्ये एकदा. मग मी जास्त देत नाही, कारण का एकदा दोनदा मासेवाला आलेला मी घेतलेले, थोडेसे हळद मीठ टाकून शिजवले की खातो तो, पण मला भीती वाटते त्या काट्या कुट्याची. मित्रांनो चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा नव्याने रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.